आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरमध्ये देगलूर रोडला बॉडी मसाज स्पाच्या नावाखाली सुरू होता कुंटणखाना. स्पा व बॉडी मसाजच्या नावाखाली गजबजलेल्या परिसरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकून दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लातूरच्या दहशतवाद विरोधी पथकाने दोन पीडित तरुणींची सुटका केली. स्पा सेंटरचा परवानाधारक, प्रत्यक्ष कुंटणखाना चालविणारा व स्पा सेंटरचा व्यवस्थापक अशा तिघांवर उदगीर ग्रामीण पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून एकास अटक करण्यात आली. उदगीरमध्ये देगलूर रोडवरील एका कापड दुकानाच्या मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर the Bella Spa and Body Massage Centre नावाने साधारण सव्वा वर्षापूर्वी एक शॉप सुरू करण्यात आले होते, परंतु या ठिकाणी स्पा आणि बॉडी मसाजच्या नावाखाली कुंटणखाना सुरू होता. ही माहिती समोर येताच लातूर येथील दहशतवाद विरोधी पथक उदगीरमध्ये दाखल झाले आणि त्यांनी एक डमी ग्राहक पाठवून खात्री केली. त्यानंतर धाड टाकली. लातूर येथील पथकाने डमी ग्राहक पाठवून केली होती खात्री. माझा आणि त्या गोपाळ मानेचा काहीच संबंध नाही. उदगीर येथील स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकण्यात आली. गोपाळ माने नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे. वास्तविक माझा आणि या कुंटणखान्याचा काहीच संबंध नाही. गोपाळ माने, जिल्हाध्यक्ष, शिंदे सेना, लातूर. उदगीर येथे याच the Bella Spa and Body Massage सेंटरवर कुंटणखाना सुरू होता. मुंबई आणि मध्य प्रदेशातील दोन महिलांची सुटका. मुंबई आणि मध्य प्रदेश येथील दोन महिलांची सुटका संदर्भात उदगीर ग्रामीण पोलिसांत पोलिसांनी धाड टाकून मुंबई आणि मध्य प्रदेश येथील दोन महिलांची सुटका केली. त्यानंतर घटनास्थळावरून या सेंटरचा व्यवस्थापक किरण संदीपान शिंदे, राहणार तांबवा, तालुका केज, जिल्हा बीड याला अटक करण्यात आली. या दहशतवाद विरोधी पथकाचे अयुब गफुरसाब शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून स्पा सेंटरचा परवाना ज्याच्या नावावर आहे तो संपत्ती भगवान खुणे, राहणार लातूर, प्रत्यक्ष कुंटणखाना जो चालवतो तो गोपाळ माने, राहणार लातूर या तिघांवर उदगीर ग्रामीण पोलिसांत गुन्हा दाखल झाला आहे.